Ramakrishna Hari. मी 24 तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लगबग सुरू झालेली आहे वारीची. येत्या या वर्षीच्या वारीची लगबग अशी आहे. आपण तीर्थक्षेत्र Alandi मंदिरामध्ये आहोत आणि दरवर्षीप्रमाणे मंदिराची वतीने व एक काही सदस्य टीम आहे त्यांच्या वतीने रथाला जी बैलजोड्याची निवड होते त्या निवडीची प्रोसेस आज पार पडलेली आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की या निवडीमध्ये 7 लोकांची बॉडी असते. या 7 लोकांमध्ये एकाची अर्ज बोलवले जातात बरेच जणांचे, त्याच्यामध्ये एकाची निवड केली जाते. तर ती निवड कशी आहे आणि कशा प्रकारे त्या बैलजोडीची निवड होते, आपण आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, सदस्य आहेत ज्या याचे, तर ते आपल्याबरोबर बोलतील. या सदस्य टीमचे अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत. मला सांगा, आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बैलाची निवड केलेली आहे, तर कशा पद्धतीने काय आहे निवड?
आपण ह्या वेळेस कुऱ्हाड्यांचा नंबर होता. त्या नंबरमध्ये आम्ही लोकांचे अर्ज मागवले. त्याच्यामध्ये 5 जणांचे अर्ज आले. त्यामध्ये साधूबाबुराव कुऱ्हाडे यांची एकमताने निवड झाली.
निश्चितपणे ओस्ताद साधू बाबूराव कुऱ्हाडे यांची निवड झालेली आहे. या निवडीची प्रोसेस कशी असते, काय करता आपण किंवा काय बघता त्याच्यामध्ये?
आम्ही आता काय करतो, सर्वात पहिलं आम्ही तो शेतकरी असला पाहिजे, आळंदीकर ग्रामस्थ असला पाहिजे, त्याच्याकडे गोठा असला पाहिजे, त्याच्याकडे बैल राबती बैल असली पाहिजे, याचा आम्ही त्यांना प्राधान्य देतो. आणि दुसरी गोष्ट, आमचा 4 वाड्याचा मोठा कुऱ्हाडे परिवारचा जथा आहे, तर 4 वाड्यातली ज्या वाड्यातली बैल गेलेली नाही त्या वाड्यातल्या बैलाला आम्ही मान देत असतो. आणि त्याप्रमाणे आत्ता साधू बाबुराव कुऱ्हाडे वस्ताद यांना या सर्वानुमते एकमताने खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही त्यांची निवड केलेली आहे.
निश्चितपणे या टीममध्ये चांगल्या प्रकारे निवड झालेली आहे बैलजोड्याची. बैलजोड्याची सगळी पाहणी या ठिकाणी केली जाते. आपल्याबरोबर मंदिराचे व्यवस्थापक आहेत आणि त्यांच्याबरोबर एक उपाध्यक्ष पण आहेत. तर आपण उपाध्यक्षांना विचारूया की दरवर्षीप्रमाणे आपल्या या निवडीचा जो काही दरवर्षीप्रमाणे आपण निवड करतो, तर या वर्षीची निवड ही कुऱ्हाड्यांना आलेली आहे, त्याबद्दल काय बोलाल?
कुऱ्हाडे म्हणजे त्याच्या मागं शक्ती पाहिजे, मजबूत ताकद पाहिजे आणि सगळीकडून बाजू तयार चांगली पाहिजे, अशी निवड करतो आम्ही.
ह्या वर्षी निवड करताना बैल जोडे जे आहेत ते ताकदवान असले पाहिजे, सर्व बाजूने सर्व गुण संपन्न असले पाहिजे, त्यांना अनुभव असला पाहिजे, अशा प्रकारची या समितीच्या वतीने निवड केली जाते. मंदिराचे व्यवस्थापक आपल्या बरोबर आहेत. माऊली, तुम्ही पण या मीटिंगला होतात, तर आज मानाची जी बैल असतात ती निवड झाली, त्याबद्दल काय बोलाल?
आळंदीकर ग्रामस्थांच्या वतीने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी रथात प्रतिवर्षी बैलजोडी दिली जाते. त्यासाठी रोटेशनप्रमाणे गुंडरे, कुऱ्हाडे, भोसले, वरखडे, वैले, रानवडे या 7 घराण्यांपैकी एकाची निवड दरवर्षी करण्यात येते. त्यासाठी बैलजोडी निवड समिती त्या घराण्याच्या आलेल्या अर्जामधून योग्य तो विचार विनिमय करून एका व्यक्तीची निवड करते आणि त्याप्रमाणे शिफारस संस्थान कमिटीला करून त्यांची त्या वर्षाकरता बैलजोडी लावण्याकरता निवड केली जाते.
निश्चितपणे यामध्ये संस्था देखील सहभागी असते. आज ज्या बैलजोड्याचा मान आपल्या या कुटुंबाला भेटलेला आहे, आज ते कुटुंबाचे प्रमुख या ठिकाणी आहेत. गेली अनेक वर्ष झालं ती या सेवा करत आहेत. आज खऱ्या अर्थाने ते सेवेचा अजून एकदा त्यांना मौका आलेला आहे. तर आपल्याबरोबर उस्ताद साधूजी आहेत. तर साधूजी, मी 24 तासवर आपलं स्वागत आहे. तुमच्या कालावधीमध्ये अनेक वेळा तुम्ही बैलजोड्याचा मान घेतलेला आहे, यावर्षी तुम्हाला मान आलेला आहे, तर काय बोलाल?
मी दरवर्षी पायाने रस्त्याने जात होतो रथासंग. यंदा आमचा मान आलेला आहे, आम्ही रथासंग जाणार.
काय भावना आहेत तुमच्या की ह्या वर्षी तुम्ही दरवर्षी पायी जाता रथाबरोबर, पण यावर्षी तुमची मानाची बैलजोड जो येणार आहे, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
चांगलंच वाटणार, काय वाटतंय म्हणजे चांगलंच आनंद आनंद.
निश्चितपणे बाबांच्या या बोलण्यावरनं एवढा आनंद वाटतो आहे की त्यांना शब्दामध्ये वर्णन करता येत नाही, अशा प्रकारचा आनंद आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे बंधू पण आहेत, तर बंधूंना आपण विचारूया. तुम्ही पेढे वाटताना मी बघितलं, सर्व आनंद तुम्ही सगळ्यांना दिलेला आहे, तसं पेढ्याप्रमाणे तुम्हाला काय वाटतं?
रोटेशन प्रमाणे जे पंचांनी निर्णय घेतला तो आम्हाला अतिशय आनंददायक आहे काय, आणि आमच्या रोटेशन प्रमाणे आमच्या वाड्याला मान त्यांनी दिला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत.
निश्चितपणे मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे हा मान भेटलेला आहे वस्ताद साधूजींना आणि यावर्षी ते आनंदाने ते करणार आहेत. प्रतिवर्षी अशीच निवड या ठिकाणी होते. 7 जणांच्या बॉडीमध्ये एकाची निवड केली जाते आणि मग निवड केल्यानंतर त्यांचा मानाचा बैल जोडा जो आहे तो जुंपला जातो. या वारीच्या वेळेस हा कुटुंबाला, कुऱ्हाडे कुटुंबाला मान भेटलेला आहे. मी 24 तास कॅमेरामॅन हनुमंत गोंगडेसह रिपोर्टर दादासाहेब करंडे, रामकृष्ण.